काय परिस्थिती आहे सध्या?
जिल्ह्याच्या दौऱ्यावरती सकाळी लोहायला प्रचंड सभा झाली. भर दुपारची मिळण्याची वेळ असतानासुद्धा महिला भगिनींची संख्या लक्षणीय त्या ठिकाणी होती. उत्स्फूर्त प्रतिसाद त्या सभेला मिळाला. प्रतापरावांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी झालेली कामं अनुभवली. देगलूरला आल्याच्यानंतरसुद्धा इथे थोडासा आम्ही उशिरा पोचलो, इथेसुद्धा अभूतपूर्व प्रतिसाद आम्हाला मिळालेला आहे. खतगावकर साहेबांनी तीन वेळेला विधिमंडळात, तीन वेळेला लोकसभेमध्ये या सगळ्या परिसराचं नेतृत्व केलेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला या ठिकाणी अभूतपूर्व यश मिळेल असं मला विश्वास आहे.
पार्थ पवारावर अंजली अंजली दमानिया यांनी खळबळजनक आरोप केले होते. अजित पवारांचा राजीनामा मागतात ते, अमित शहाला भेटून तुम्ही सांगतो.
एक असं आहे की लोकशाहीमध्ये कोणी कोणाला काय बोलावं हा प्रत्येकाचा अधिकार आहे. या संदर्भातली स्वच्छपणाची भूमिका राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादांनी या ठिकाणी मांडलेली आहे. एक भाग राज्याचे मुख्यमंत्री यांनी एक स्वतंत्रपणाने समिती त्या बाबतीमध्ये नियुक्ती केलेली आहे. ती समिती एक अतिशय अभ्यासू अतिरिक्त मुख्य सचिव विकास खारगे यांच्या नेतृत्वाखाली नियुक्त केलेली आहे. त्यामुळे त्या समितीचा अहवाल नक्कीच राज्य सरकारला त्या ठिकाणी पाहायला मिळेल. प्रथमदर्शनी ज्या वेळेला एफ आर दाखल झाली त्यावेळेला याच्यामध्ये नेमकं कोणाकोणाचा सहभाग आहे हे त्या प्रथमदर्शनी एफ आय आरमध्ये त्या ठिकाणी आलेलं आहे. या संदर्भामधली सुद्धा माहिती ही वेळोवेळी आपल्या वाहिन्यांच्या मार्फत किंवा सरकारच्या मार्फत लोकांच्या पुढे ठेवण्यात आलेली आहे. आता काहींना तेवढ्यापुरतीच काय बोलायचं असेल त्यांनी बोलू द्या. अजितदादा सक्षमपणाने या राज्याचं दीर्घकाळ नेतृत्व करतात आणि पुढच्या कालावधीमध्ये सुद्धा नेतृत्व करत राहतील एवढा विश्वास प्रदेशाध्यक्ष म्हणून या ठिकाणी मी व्यक्त करतो.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शिवसेना शिंदे गटाच्या वतीने नांदेड जिल्ह्यामध्ये महायुती व्हावी त्याचा फॉर्म्युला देखील वरच्या पातळीवरती ठरला होता, पण अशोक चव्हाणामुळे ही युती तुटली बोलले जात आहे, टीका होत आहे.
नाही, मला या संदर्भातली माहिती नाही आहे. राज्यामध्ये महायुती एकत्रितपणाने लढावी यासाठी जी समन्वय समिती नेमलेली आहे, ज्याच्यामध्ये मी स्वतः, रवींद्र चव्हाण, हसन मुश्रीफ, चंद्रशेखर बावनकुळे, उदय सामंत, शंभूराज देसाई आहेत. आम्ही सर्वांनी म्हणून हे ठरवलं होतं की राज्यभरामध्ये आपण युती करावी. पण अनेक वेळेला वेगवेगळ्या रा जिल्ह्यांमध्ये वेगवेगळी राजकीय परिस्थिती असते, त्याला जिल्ह्यांवरती आम्ही सोपवलं गेलं होतं. आता इथल्या जिल्ह्याच्या पक्षाच्या नेतृत्वाने, शिवसेनेच्या नेतृत्वाने किंवा भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाने काय चर्चा केली याचा तपशील माझ्याकडे नाही. राज्यात अनेक ठिकाणी अशा पैच्या परस्परांच्या विरोधामध्ये त्या ठिकाणी लढती होत आहेत, त्यामुळे मला त्याची पूर्णपणाची माहिती नाही. पण ज्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष लढतो आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची युती ज्या ठिकाणी आहे तिथे पूर्ण ताकदीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या निवडणुकीला सामोरं जाईल आणि नांदेड जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादीचा घड्याळ मोठ्या प्रमाणावरती आवाज आपल्याला ऐकायला मिळेल.
शिंदेचे आमदार हेमंत पाटील यांनी अशोक चव्हाणवर थेटच आरोप केला की त्यांच्यामुळे, अशोक चव्हाणांमुळे महायुती.
नांदेड जिल्ह्यातली युती.
कसं आहे, हेमंत पाटील हे सुद्धा नांदेडचे असले तर ते हिंगोलीचे खासदार म्हणून त्यांनी काम केलं आहे. ते विधान परिषदेच्या आज त्या ठिकाणी सदस्य आहेत. त्याच्यामुळे त्यांनी जे वक्तव्य केलं असेल ते स्थानिक पातळीवरती ज्या काय घडामोडी घडल्या असतील त्या संदर्भातलं त्यांचं वक्तव्य त्यांना आलेल्या अनुभवातून असेल. मला त्याच्यातली माहिती नसल्यामुळे मी त्यावर प्रतिक्रिया देणं उचित ठरणार नाही.